ठाणे सिटी डिस्ट्रिक्ट किसान काँग्रेसकडून वीज बिलांच्या वाढीव दराविरोधात महावितरण कार्यालयावर आंदोलन. ठाणे शहर जिल्हा किसान काँग्रेसचे अध्यक्ष ऋषिकेश तायडे यांच्या नेतृत्वाखाली आज ठाण्यातील महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ महावितरण कार्यालयावर एक महत्त्वपूर्ण आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्र सरकारच्या अलीकडील वीज बिल वाढ, युनिट दर वाढ आणि ठेव बिलांच्या निषेधार्थ हे आंदोलन आयोजित करण्यात आले होते, जे किसान काँग्रेसला अनावश्यक व भारदस्त वाटतात. ऋषिकेश तायडे यांनी सरकारच्या निर्णयावर तीव्र शब्दात टीका केली आहे. यामुळे मध्यमवर्गीय कुटुंबावर होणाऱ्या वित्तीय ताणावर प्रकाश टाकला. लोकांना या वाढीव बिलांचा भरणा करण्यात खूप अडचणी येत आहेत, विशेषतः जे मध्यमवर्गीय पृष्ठभूमीतून आलेले आहेत. तसे त्यांनी सरकारला कडक इशारा दिला की जर हा प्रश्न 10 दिवसांच्या आत सोडवला नाही तर ठाणे किसान काँग्रेस महावितरणच्या कार्यालयाला टाळा लावल्याशिवाय गप्प बसणार नाही. ठाणे शहर किसान काँग्रेस वतीने महावितरणच्या अभियंता यांना या मुद्द्यावर पत्र देण्यात आले आहे. या आंदोलनात ठाणे शहर काँग्रेस कमिटी सरचिटणीस प्रसाद पाटील, ठाणे शहर संस्कृती विभागाचे प्रमुख स्वप्नील कोळी, ठाणे शहर महिला काँग्रेस सेवा दलाच्या अध्यक्षा केसरी सोलंकी, ठाणे शहर किसान काँग्रेसचे उपाध्यक्ष मुकेश भोईर, ठाणे शहर किसान काँग्रेसचे सचिव जलील शेख, ठाणे जिल्हा संस्कृती विभागाचे सरचिटणीस आणि ठाणे शहर किसान काँग्रेसचे सचिव सिद्धू तायडे यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला.
ठाणे शहर जिल्हा किसान काँग्रेसच्या वतीने आज आम्ही इथे या महावितरणच्या इथे आम्ही आज आंदोलन करत आहोत. आपल्याला माहिती असेल की प्रत्येक युनिट मागे यांनी बिल वाढवलेले आहे. तसंच हे दरवर्षी डिपॉझिटच्या नावाने हे गफला करत आहेत. त्यासाठी आज आम्ही इथे आंदोलन करतोय. आणि येत्या जर 10 दिवसात जर यांनी हे जर याच्यावरती उपाययोजना केला नाही तर जर तुम्ही माझ्या मागे बघू शकता, जो हा महावितरणचा जो गेट आहे, या गेटला किसान काँग्रेस टाळा लावल्याशिवाय गप्प बसणार नाही.
मला वाटतं बजेट झालं, आता सादरीकरण झालं, अनेक सूट देण्यात आली. का वाटतं विजेमध्ये सूट देणं किती गरजेचं होतं, शेतकऱ्यांना सूट देण्यात आली?
या लोकांना काय, यांना काही पडलेलं नाही, शेतकरी लोकांचं काही पडलेलं नाही, सर्वसामान्यांचं काही पडलेलं नाही. फक्त इलेक्शन आलं म्हणून आपलं स्वतःच काहीतरी तिथे आपली पोळी भाजायची म्हणून हे लोक फक्त लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना करतात. ते एकीकडे लाडकी बहीण योजना करतात आणि दुसरीकडे त्याच बहिणींना ते रडवायचं काम आज करत आहेत.
सर, आपण बघितलं तर मागे एक महिन्याभरापूर्वी इथे शिवसेने उबाठा गटातर्फे देखील आंदोलन झालं होतं. यावेळी आपण कुठेच नव्हतात. आज देखील आपण जर बघितलं तर तुम्ही सगळे महाविकास आघाडीमध्ये आहात, पण ते कुठेच दिसत नाहीये. एकत्र येऊन आंदोलन केलं तर जास्त फायदा होईल असं वाटत नाही का?
नक्की नक्की आम्ही एकत्र येऊन हे करू. पण आज काय होतं की जे आमचे हे लोक आहेत हे एकदम म्हणजे हे काय यांचं जे बिल वाढलेलं आहे त्यासाठी आज आम्ही एकत्र आलेलो आहोत आणि नक्की याच्या पुढे आम्ही एकत्र येऊन हे करू. पण आज हे फक्त काँग्रेसतर्फे आज आम्ही आंदोलन करत आहोत.